केला तुझ्याच माणसानी बेरंग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा. चाललो आम्ही तुझ्याच वाटे अवघाच भास केला, तोडणे फोडणे एवढाच का चंग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा. जो तो सोयीनुसार येथे इतका भिकार वागे, बापास विकावयाचा बांधतो चंग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा. पहिले वाचा हो भीम माझा ग्रंथामधून आधी, पहिले वाचा हो भीम माझा ग्रंथामधून आधी, त्यातून सापडेल रे निश्चित ढंग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा. पुष्ट्या पत्रावळीची सोस भारी गाव कुसाला, पुष्ट्या पत्रावळीची सोस भारी गाव कुसाला, गाडण्यास हे गुलाम जगणे आरंभ चळवळीचा, गाडण्यास हे गुलाम जगणे आरंभ चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा. आता ह्या पिढीने जगू नये भावनेत कुणाच्या, आता ह्या पिढीने जगू नये भावनेत कुणाच्या, पेरा भीम विचार डोक्यात व्हा अंग चळवळीचा, पेरा भीम विचार डोक्यात व्हा अंग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा. तोलाया लागे तराजूत जो तो भीम परंतु, तोलाया लागे तराजूत जो तो भीम परंतु, नाही कधीच ढळणार आता पासंग चळवळीचा, नाही कधीच ढळणार आता पासंग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा. लावू नये भलता अर्थ कोणी भीमसंघर्षाचा, लावू नये भलता अर्थ कोणी भीमसंघर्षाचा, रक्तात पेटलेला सूर्य तू सांग चळवळीचा, रक्तात पेटलेला सूर्य तू सांग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा. तुर्तास मी कुणाला भीमामुळे पेलवत नाही, तुर्तास मी कुणाला भीमामुळे पेलवत नाही, म्हणून ते करतात नेहमी हा भंग चळवळीचा, म्हणून ते करतात नेहमी हा भंग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा, नको तिथेच तयानी केला हा संग चळवळीचा.